नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण 10 ओळींचा अतिशय सुंदर निबंध पाहणार आहोत. निबंधाचा विषय आहे शाळेचा पहिला दिवस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. 16 जून हा माझा शाळेचा पहिला दिवस होता. या दिवशी मी सकाळी बाबांबरोबर शाळेत गेलो. शाळेच्या प्रवेशद्वारापाशी सुंदर रांगोळी काढलेली होती. सर्व शाळा पानाफुलांनी सजवलेली होती. शाळेच्या मुख्याध्यापकांनी आम्हा सर्व विद्यार्थ्यांचे गुलाबाची फुले देऊन स्वागत केले.
उन्हाळ्याच्या मोठ्या सुट्टीनंतर माझे मित्र मला भेटल्यामुळे खूप आनंद झाला. वर्ग शिक्षकांनी आम्हाला नवा गणवेश व नवीन पुस्तके दिली. गणवेश, पुस्तके, दप्तर, वह्या हे सर्व नवीन पाहून माझा आनंद गगनात मावेनासा झाला. वर्गातील मित्रांबरोबर सुट्टीतील गमतीजमती सांगताना शाळा कधी सुटली हे देखील समजले नाही.
अशा प्रकारे माझा शाळेचा पहिला दिवस मोठ्या आनंदात गेला. मित्रांनो, तुम्हाला तुमची शाळा आवडते ना? मग लगेच खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शाळेचं नाव लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.